आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे भरपूर सारे शेतकरी आपल्या चॅनलवर असतील, कांदा लागवड उत्पादक शेतकरी असतील आणि ह्या प्रत्येक शेतकऱ्याला पावसाळी आणि उन्हाळी कांदा पीक करायचं असतं. पावसाळ्यामध्ये देखील अति पावसाने नुकसान नाही झालं पाहिजे, भरघोस उत्पादन मिळालं पाहिजे असा कांदा निवडायचा आहे. आणि उन्हाळ्यामध्ये हा कांदा आपण ज्यावेळेस हार्वेस्टिंग करतो तर चाळीमध्ये आठ ते नऊ महिने हा टिकला पाहिजे आणि बाजारभाव देखील आपल्याला भरघोस मिळाला पाहिजे. तर आर्डर सीडच्या दोन जबरदस्त महत्त्वाच्या व्हरायटी तुम्हाला सांगतोय, ज्यातली एक व्हरायटी मी देखील लावलेली आहे, तर ही आहे सुप्रीम सिलेक्शन. व शेतकरी मित्रांनो, कांदा पाहू शकताय कशा पद्धतीने, विशेष म्हणजे दांडमान पोगर कशा पद्धतीने झालेले आहे आणि कांद्याची साईज कशा पद्धतीने झालेली आहे. त्याचबरोबर तुम्ही हा पाटपाण्यावर देखील करू शकता, बेडवर आणि मल्चिंगवर देखील कांदा करू शकता. आणि याचं उदाहरण द्यायचं ठरलं तर आपल्या चॅनलवर मी स्वतः माझ्या शेतामध्ये या सुप्रीम सिलेक्शन कांद्याची लागवड केलेली आहे आणि भरघोस उत्पादन मिळवलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की उन्हाळ कांद्याचं भरघोस उत्पादन घ्यायचं असतं. मग उन्हाळ कांद्याचं भरघोस उत्पादन घेतेवेळी व्हरायट्यांची निवड करणं गरजेचं आहे. व्हरायट्यांची का निवड करणं गरजेचं आहे? कारण आपल्याला पुढे जाऊन भरघोस उत्पादन मिळालं पाहिजे आणि कांदा चाळीमध्ये जास्त प्रमाणात टिकला पाहिजे. मग त्यासाठी आपल्याला काय वापरायचं आहे तर आर्डर सीडचं अमूल्य फुरसुंगी म्हणजेच हा उन्हाळ कांदा आहे, तर याची लागवड करणं गरजेचं आहे. गावरान कांदा आहे, जबरदस्त कांदा आहे, त्यामुळे ह्या दोन व्हरायटींची तुम्ही निवड करणं गरजेचं आहे. पावसाळ्यासाठी सुप्रीम सिलेक्शन आणि उन्हाळ्यासाठी आपल्याला अमूल्य फुरसुंगी या दोन व्हरायटीची निवड करा आणि भरघोस असं उत्पादन निश्चित स्वरूपात मिळवा. तर आता जाऊया आपण पुढं नेमकी काय आपल्याला बघायला मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे भरपूर शेतकऱ्यांना ओपन प्लॉटमध्ये ढोबळी शिमला मिरचीची लागवड करायची असते आणि भरघोस उत्पादन मिळवायचं असतं. त्यासाठीच खास आकर्षण आर्डर सीडची जी शिमला मिरची आपल्याला करायची आहे तर ती म्हणजे आर्या. या ढोबळी मिरचीची आपल्याला लागवड करायची का करायची तर ओपन प्लॉटमध्ये आपल्याला यामध्ये ही मिरची तर ही बघायला मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे पाहू शकता फळं एकदम जबरदस्तरित्या लागलेली आहे. विशेष म्हणजे लांब वाहतूक असेल तर पडव परवडणारी अशी ही मिरची आहे. आणि सांगायचं झालं तर आपण लागवड ही मल्चिंग पेपरवर विदाऊट मल्चिंगवर करू शकतो आणि भरघोस उत्पादन मिळू शकतो. एका फळाचं वजन तुम्हाला सांगायचं झालं तर शंभर ते एकशे वीस ग्रॅम याप्रमाणे लागलेलं बघायला मिळतं. सेटिंग किती जबरदस्त आणि मजबूत झालेली आहे तुम्हाला बघायला मिळत असेल. त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांना ढोबळी मिरचीची लागवड करायची आहे तर मी तुम्हाला सजेस्ट करेन आर्डर सीडची आर्या ही व्हरायटी. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे याचा कलर आणि रंग तुम्हाला सांगायचं झालं तर बेळगाव पोपटी याप्रमाणे आपल्याला यामध्ये कलर बघायला मिळतो. आणि खास करून म्हणजे मार्केटमध्ये मागणी जास्त प्रमाणे काय आहे तर ह्या व्हरायटीच्या जबरदस्त कॉम्पॅक्ट साईज आणि क्वालिटीमुळे ही आर्या व्हरायटी सध्या मार्केटमध्ये प्रचलित आहे.